अयो बाबू आज एकटाच बसलाय वाटत. आज तर याची मजा घेतलीच पाहिजे. मी कोण आहे?
मम्मी, तू इकडं आली.
हे गप बाबू, ओळख की बरोबर.
रेश्मा दीदी.
हम्म रेश्मा दीदी नाही अजून.
भूत.
हे गप, भूत असं असतं व्हय.
माझे डोळे का दाबलेत पण?
हम्म, ओळखायला ओळख बघू.
आता मागून कसं काय ओळखणार?
अरे गेस कर की.
ते कसं करतात?
तू आहे का नाही बाबू? गप, तुला ना अजिबात समज. इकडे बघ, मी आहे.
तुम्ही डोळे का दाबले माझे?
डोले का दाबले तुझे? तुला ओळखायला डोले दाबले हाय की नाही? हे काय होतंय तुला?
तुम्ही इकडं काय करताय?
इकडं मी आले शेतात काम करायला, आणि तू इथं काय करतोय?
अभ्यास करतोय.
अरे बापरे.
आमच्या घरी की नाही मांजरीला पिल्ल झाली आहेत, सारखी म्याव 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 करतात, म्हणून मी इकडं आलो अभ्यासाला.
हम्म. अच्छा, डिस्टर्ब होतं तिथं.
हम्म.
अरे बापरे, आणि कशाचा अभ्यास चाललाय बाई? निबंध वाचतोय का काय तू?
निबंध पाठ करतोय.
बर, जरा खेळायला चल की आमच्यासोबत तिकडं. हम्म? चल ना, चल की. उद्या वाचू की. दाखव बरं माझ्याकडे. अरे दे की.
आपली शारीरिक परिस्थिती आणि वयोमर्यादा पाहता तुम्ही फारच जवळ आला असं नाही वाटत तुम्हाला?
काय काय बाबू, लईच उच्चस्तरीय बोलतो रे तू.
थोडं तिकडं सरकून बसा की आणि मला अभ्यास करू द्या बरं.
नाही, मी तुलाच खेळायला घेऊन जाणार आहे.
मला नाही खेळायचं, मी काय आता बारीक नाही राहिलो.
अयो, चॉकलेट देते की तुला तिकडं.
चॉकलेटने दात किडतात.
आणि नाही खेळत, चांगली वाली देते, मस्त वाली. हा
तुम्ही सारखा हात लावू नका बरं का मला, मी मम्मीलाच सांगणार आहे.
काय होतंय मग सांग बरं.
मागच्या वेळी पण मला शेजारचे काका म्हणले तुला चॉकलेट देतो, मग काय, मग घरातून असे फटके दिले मला सांगता पण येईना.
मग? अरे बापरे, पण आता सांगशील का?
काय
असं केल्यावर, असं धरल्यावर?
पण धरताय कशासाठी तुम्ही? चांगलं नाही.
अरे सगळं चांगलं असतं, तुला काहीच माहिती नाही. चल तू आमच्यासोबत चल खेळायला पहिले.
काय मला नाही यायचं.
मी तिकडे चालली आहे, तिकडं उसात यायचं तुला?
नाही, मी तिकडं फक्त लहानपणी सुसू करायला जायचो.
अरे बाबू, आता तू कधी मोठा व्हायचं तू सांग बरं. ऐक ना, आपण मस्त गोड गोड ऊस खाऊन येऊ, चल ना.
नको.
बरं, पेरूच्या बागेत जायचं?
नको.
तुला काय आवडतं सांग बरं.
अभ्यास.
तू ना पक्का बोरिंग आहे रे तू. चल जाऊ दे, दे- दे ना, उद्या कर की अभ्यास.
हे बघा, तुम्ही मला सारखं सारखं डिस्टर्ब करू नका. तुम्ही मला माहिती आहे, रस्त्याने येता जाता शिट्ट्या पण मारता मला.
काय?
आणि हा, मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे तुम्हाला, त्या मुलांबरोबर राहून मला शिट्ट्या मारता.
कधी ऐकली तू? मग तू आम्हा सगळ्यांना आवडतो ना म्हणून. बरं बाबू ऐक की, तुला काय आवडतं सांग बरं.
अभ्यास.
अरे अभ्यास सोडून दुसरं काहीतरी आवडत असेल की. खायला प्यायला काय आवडतं?
मला काय नाही, मम्मी देईन ते खातो मी.
कसलं आहे रे तू, सांग की.
का?
बरं कोणती चॉकलेट आवडते तुला?
तू सरक बर का, मला घरी जायचंय आता.
काय?
मला घरी जायचंय.
काय?
मला घरी जायचं, मी सांगणार आहे मम्मीला.
पहिले तू मला सांग काहीतरी आ- काय आवडतं तुला?
मला काहीच आवडत सांगितलं ना, मला जाऊ दे घरी आता तू.
तुला तर आज नेतेच खायला. चल चल बरं, चल चल.
मला घरी जाऊ दे. मला मला घरी जायचंय.
अरे अरे चल, अरे तिकडे चल, इकडे नाही, इकडे नाही, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल. अरे धावू नको, थांब बाबू, बाबू, बाबू इकडे, बाबू इकडे, इकडे.